चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथे मुंबई गोवा महामार्गावर एक धक्कादायक अपघात घडलाय. भरधाव आयशर टेम्पोनं प्रवासी घेण्यासाठी थांबलेल्या एसटी बसला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात एक प्रवासी मुलगी किरकोळ जखमी झाली असून बसचंही नुकसान झालंय. ही घटना अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास चिपळूण सावर्डे बाजारपेठेत एसटी स्टॉप येथे घडली. विजय बाबूराव शिर्के वय सेहेचाळीस हे चिपळूण एसटी डेपोचे चालक असून त्यांच्या ताब्यातील बस एम एच वीस बी एल अठरा सदुसष्ट ही दुर्गेवाडी येथून चिपळूणकडे परत नेत होते. ही बस सावर्डे बस स्टॉपवर प्रवासी घेण्यासाठी थांबली असताना दिव्या दीपक घाणेकर ही तरुणी बसमध्ये चढत होती. त्याचवेळी सावर्डेकडून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पो एम एच शून्य आठ सी पी अठ्ठावीस अडतीसने एस टीच्या मागच्या बाजूला उजव्या भागाला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे दिव्या घाणेकर हिला किरकोळ दुखापत झाली. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतली आणि तिच्यावर तातडीनं प्राथमिक उपचार करण्यात आले. या धडकेमुळे एसटी बसच्या मागच्या भागाचं मोठं नुकसान झालं असून यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या अपघातानंतर एसटी बसचे चालक विजय शिर्के यांनी सावर्डे पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. यावरून आयशर टेम्पो चालक प्रवीण हरिश्चंद्र पाटील वय एकोणपन्नास, राहणार पिंपळवाडा, तालुका पेण, जिल्हा रायगड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा अकरा जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी पोलीस स्थानकात दाखल करण्यात आला असून पुढील तपास सावर्डे पोलीस करत आहेत. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.